पस्तीस कोटी खर्च करून N H A I सोलापुरात बांधणार वर्षभरात सातशे मीटर लांब नवीन रेल्वे ब्रिज. या बातमीचे प्रायोजक Shobha nursing home private limited, जागतिक स्तरावरील यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी सेंटरपैकी एक. संपर्क seven four four seven seven four double five double zero.
Solapur शहरातील अण्णाभाऊ साठे चौक म्हणजेच भैया चौकात मी उभा आहे आणि याच ठिकाणी पाठीमागं एकशे तीन वर्ष जुना असा रेल्वेचा जो ब्रिज आहे तो चौदा डिसेंबर रोजी पाडला जाणार आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की भैया चौकातून दमाणीनगर असेल किंवा मंगळवेढा असेल, सांगली मार्ग असेल, इथूनच सुरुवात होतो आणि हा ब्रिज पाडल्यानंतर बऱ्याच लोकांना प्रचंड मोठी अडथळा निर्माण होणार आहे. मध्यरात्री एक वाजल्यापासून हा महामार्ग पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद केला जाणार आहे. दमाणीनगरचा हा ब्रिज पाडल्यानंतर या महामार्गावरून दररोज जवळपास आठ ते दहा हजार वाहनं ये जा करतात. जड वाहतूक गेल्या दोन वर्षापूर्वीच बंद करण्यात आली आहे. मात्र जी कमी वजनाची हलकी वाहनं आहेत ते इथून ये जा करत होती, ते देखील आता मध्यरात्रीपासून बंद केली जाणार आहेत. त्यामुळे प्रचंड मोठी वाहतुकीची कोंडी आपल्याला पर्यायी मार्गावरून पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून नवीन असा रेल्वेचा ब्रिज बांधला जाणार आहे जो सातशे मीटर लांब असेल. याला पस्तीस कोटी रुपये खर्च येणार असून गोयल इन्फ्रा या कंपनीच्या माध्यमातून हा ब्रिज बांधला जाणार आहे. त्यामुळं दिनांक आठ डिसेंबरच्या मध्यरात्रीपासून ते पुढील एक वर्षभरासाठी हा वाहतुकीसाठी पूर्णपणे रेल्वे ब्रिज बंद राहणार आहे. इंग्रजांनी बांधलेल्या पुलाची क्वालिटी काय असेल हे सोलापूरकर या दमाणीनगर येथील एकशे तीन वर्ष जुना असलेल्या ब्रिजच्या माध्यमातून पाहत आहेत. आपल्या आता लक्षात येईल की अनेक रस्ते उखडले जात आहेत, अनेक ब्रिज पडत आहेत, मात्र दमाणीनगरचा हा जो रेल्वे ब्रिज आहे तो तब्बल एकशे तीन वर्ष अनेक उन्हाळे पावसाळे झेलत सोलापूरकरांची सेवा करत आहे. एकोणीसशे बावीस साली हा ब्रिज बांधण्यात आला आहे. या दगडावरती देखील आपल्याला पाहायला मिळेल, एकोणीसशे बावीस साली इंग्रजांनी हा ब्रिज बांधला आहे आणि हा ब्रिज आता काही दिवसाचाच सोलापूरकरांचा साथीदार राहिला आहे. हा ब्रिज जुना झाल्यामुळे रेल्वे खात्याकडून हा ब्रिज भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे वर्ग केला आहे आणि एन एच आयकडून या ठिकाणी नवीन ब्रिज बांधला जाणार आहे. त्यामुळं या ठिकाणी सातशे मीटरचा नवीन ब्रिज होणार आहे, सोबत दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड होणार आहेत. मध्यरात्रीपासून वाहतूक बंद होणार असून दोन ते तीन लाख लोक ज्या भागात राहतात त्या भागाला एक कनेक्टिव्हिटी असलेला हा रेल्वेचा दमाणीनगर येथील ब्रिज चौदा डिसेंबर रोजी पाडला जाणार आहे आणि उद्यापासून इथली वाहतूक बंद केली जाणार आहे.
Rajmudra Residency Phase three Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase three, Balasaheb Thackeray Chowk, near C N S Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on seven zero double six nine four two five seven zero or double eight double five zero five double five double three. Enjoy luxury living space.